नमस्कार, आपण पाहत आहात JUNNAR DIARY. नोंदणी व मुद्रांक विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीने सेवा पंधरवड्यामध्ये विविध प्रकारच्या योजना आखण्यात आल्या आहे. त्यामध्ये सलोखा योजना, शेतजमिनीचे ताबा वाटणी व मालकी हक्कासंबंधीचे वाद समोच्चाराने मिटवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना केवळ एक हजार रुपये मुद्रांक शुल्क व एक हजार रुपये नोंदणी शुल्क भरून जमिनीची अदलाबदल नोंदवता येते. या योजनेमुळे शेतकऱ्यांचा वेळ व पैसे वाचतात, न्यायालयीन प्रक्रियाची गरज राहत नाही. शेतजमीन वाटणी पत्र. शेतजमिनीच्या वाटणीपत्रातील मिळकतीचे मूल्य शंभर रुपये पेक्षा अधिक असल्यास त्याची नोंदणी सक्तीची आहे. महसूल अधिकाऱ्यांनी केलेल्या वाटणीपत्राला नोंदणीची सक्ती सक्ती नाही, पण मुंबई मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न अनुच्छेद शेहेचाळीसनुसार मुद्रांक शुल्क भरावे लागते. मुद्रांक शुल्क माफी. शैक्षणिक कर्ज. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कर्जावरील मुद्रांक शुल्कात पूर्णपणे माफी केलेली आहे. सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत ठराविक दस्तऐवजांवरती मुद्रांक शुल्क पूर्ण सवलत आहे. जुन्नरचे दुय्यम निबंधक संचिता सांगडे यांच्याकडून पाहूया सविस्तर माहिती.
मॅडम नमस्कार. अ, सेवा पंधरवडा चालू आहे.
हो.
या माध्यमातून आपल्या कार्यालयातून, दुय्यम निबंधक कार्यालयातून कोणकोणत्या योजना आहे ज्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो?
आता महाराष्ट्र शासनाने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवडा आठवडा चालू केलेला आहे. त्यामध्ये जनतेने मोठ्या प्रमाणात ज्या काही शासनाने सेवा आयोजित केलेला आहे त्याचा लाभ घ्यावा. याच्या अनुषंगाने सलोखा योजना आहे, त्यामध्ये आदला बदल दस्त तो हजार रुपये स्टॅम्प आणि हजार रुपये नोंदणी फी ते माफीमध्ये होऊन जाते. प्लस शैक्षणिक कर्ज, शैक्षणिक कर्ज जर तुम्ही घेत असाल तर ते पाचशे रुपयाच्या मुद्रांक शुल्कावर होऊन जातं. आणि पुन्हा वाटपाचा जो दस्ता आहे तर तो जर तुम्ही महसूल शाखेकडून करून घेतलं तर ते कमीत कमी शंभर रुपयाच्या नोंदणी ह्याच्यावरती होऊन जाते, नोंदणी नोंदणी फी वरती होऊन जाते. आणि प्लस विवाह नोंदणी, जनतेने ह्या सेवा पंधरवडामध्ये ज्या काही लाभ आहे शासनाने आयोजित केला आहे त्याचा लवकरात लवकर फायदा घेऊन आपले काय तक्रारी किंवा काय काय म्हणतात, जनतेने लवकरात लवकर येऊन या कार्यालयामध्ये संपर्क साधून दस्ताची नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून त्यांना मुद्रांक शुल्क, नोंदणी फी सवलतीचा फायदा होऊ शकतो.
मॅडम, ही योजना किती दिवस चालणार आहे?
ही पंधरा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सदरचा पंधरवडा चालू आहे. सेवा तशी शासनाने ठरवून दिलेला आहे कालावधी प्रत्येक सेवेचा आणि मुद्रांक शुल्क, शैक्षणिक कर्ज हे ते माफ आहेच आहे. पण जे आदला बदल दस्ता आहे सलोखा योजनेचा, त्याचं वर्षभर कालावधी वगैरे असं ठरवून दिलेला आहे शासनाने. त्यामध्ये
म्हणजे आता याची लास्ट तारीख दोन ऑक्टोबर आहे का?
पंधरवडा सेवा पंधरवडा कालावधीमध्ये ज्या काही योजना आहेत तर त्यामध्ये त्या
त्याच्यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत जे त्या दोन ऑक्टोबर पर्यंत आहेत त्या योजना?
योजना सगळ्याच आहेत.
हा.
तुम्ही फक्त येऊन त्या पंधरवड्यामध्ये लाभ घ्यायचा, म्हणजे शासनाने ठरवून दिलेला कालावधीमध्ये.
मॅडम, वर्ग दोनच्या जमिनीचं खरेदी खत होत असतं, याबद्दल आपण काय सांगाल?
हम्म.
त्याला कुठली परवानगीची आवश्यकता असते, काय असते?
वर्ग दोनचे सध्या शासन स्तरावरतीच परवानगी घ्यावी लागते. सध्या शासनाने परिपत्रक वगैरे काढलेलं आहे, परवानगीशिवाय कोणते दस्त
त्या जमिनीला कु- कुठल्या याची परवानगी घ्यावी लागते खरेदी खरेदीसाठी?
तुम्ही कलेक्टर ऑफिस म्हणजे प्रत्येक वतनानुसार प्रत्येक अधिकाऱ्यांना अधिकार दिलेला आहे. कलेक्टर ऑफिस आहे, प्रांत ऑफिस आहे, तहसीलदार साहेब यांच्या परवानगी घेऊन मग दस्त नोंदणी केली जाते.
अं, समजा कुळगावी जमीन असेल तर त्याला कुठली परमिशन घ्यावी लागते?
ते तहसीलदार साहेब परवानगी
तहसीलदारांची. त्याला म, जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन घ्यायची आवश्यकता नाही.
नाही, काय नजराणा असेल शासनास भरून मग त्यानंतर ते परवानगी देऊ शकतात. शासन त्यांचा नजराणा भरून घेत.
आपण अं, तालुक्यातील शेतकऱ्यांना आपण काय आवाहन कराल या सेवा पंधरवड्यामध्ये?
त्यांनी लवकरात लवकर म्हणजे प्रत्येक सेवक ह्याला कालावधी दिलेला आहे तर लवकरात लवकर येऊन त्यांना मुद्रांक शुल्क माफीची, नोंदणी फी माफीची जर सवलत घ्यायची असेल तर लवकरात येऊन आपल्या कार्यालयाशी संपर्क साधून काय त्यांच्या शंका वगैरे आहे निरसन करून त्याप्रमाणे पुढचे दस्त नोंदणी आम्ही करून देण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे एका कुटुंबातील जर दस्त अं, जमीन जर चेंज करायची असेल तर हजार रुपये शुल्क का?
हो, एक नाही, आदला बदल आदला बदल हा तुमचे एका गावातले लोक असतात
का- कुठलं प्रश्न आहे? हा.
किंवा पूर्वीचे सदरचे गट नजर चुकीने ह्याच्या नावावर त्याच्या नावावर असं झालेले असतात. मग त्या आदला बदल आता त्यांना कमी पैशामध्ये कमी खर्चामध्ये होऊन जात असा विषय आहे.